बातमी शिवसेनेच्या गोटातून. शिवसेना मंत्र्यांच्या पीएस पीएच्या नियुक्त्या रखडल्यामुळे असंतोष वाढलाय. मुख्यमंत्री कार्यालयाकडून या नियुक्त्या रखडलेल्या आहेत. मंत्र्यांच्या कामामध्ये अडथळे निर्माण होत आहेत. मुख्यमंत्री कार्यालयाकडून शिवसेनेतील मंत्र्यांच्या पीए तसेच पीएस यांच्या नियुक्त्या रखडल्यामुळे प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये हा असंतोष निर्माण झाला. या विलंबामुळे मंत्र्यांची प्रशासकीय कर्तव्य सक्षमपणे पार पाडण्यात अडथळे निर्माण झालेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, ज्या शिवसेनेचे मंत्री आहेत त्यांच्या पीएचे नियुक्त्या रखडल्यामुळे त्यांच्यामध्ये असंतोष असल्याचं समजतंय, काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी.
काही कारणामुळे शुभम यांच्याशी संपर्क होऊ शकत नाहीये. मात्र यामुळे एकंदरच शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये नाराजी असल्याचं दिसून येत आहे.